हे बघा, इकडे काळा पण आलं.
हे नारळ, नारळाची तीन झाडं आहेत, दोन झाडांना नारळ आले, एक वरती आहे.
थांबा, मी बघते. हे भारी बसले बघा कशी.
सकाळची सुरुवात. सकाळी कुठे जायचं आता रिया? कुठे जायचं आपल्याला?
मुरुड बीचवर.
कोण नेणार आहे?
तुम्ही. हिचं नाव काय आहे?
हे पिंकी.
ही पिंकी आहे.
पिंकी.
आणि ह्याच्यातला सेम कलरची अजून एक चिंकी आहे आमच्याकडे. आणि त्या लोकांना सकाळची अशी चुलीजवळ बसायची सवय असते.
माळा, तर माळ्यावर आलोय काही वस्तू शोधायला. जुना बांधकाम आहे अजून, कौलाचं घर.
आता इथे आम्ही नाश्त्याची तयारी करतोय. खरं तर आम्ही हे सगळं मुंबईवरूनच घेऊन आलेलो, कारण सकाळ सकाळी कुठे जाणार ना म्हणून. तर अंडी आणि पाव वगैरे आम्ही मुंबईवरून घेऊन आलेलो.
काय बनवायचं रिया आपल्याला?
भुर्जी पाव.
सगळ्यांना?
सगळ्यांना. आम्ही पाव सुद्धा मुंबईवरून घेऊन.
टाकताना सांगा रे, टाकणारच लगेच. लोक गावी येऊन चुलीवरची भाकरी खातात, आम्हाला गॅसवरचीच खायची आहे.
हा, चुलीवर एवढं 10 जणांचं पाणी तापतंय.
काही असू दे, घेऊ ना.
कुणाला दिली आहो? त्यांना गरम नाही लागत.
सकाळी चाय, फुकटची चाय आहे ती भेटले रियाला.
तुम्हाला नाही हिला.
आणि मला द्या.
काय मसाला 1-1.5 चमच टाका फक्त हा.
जय शनी रिया.
हा, सगळं विचारतायत आणि टाकतायत वहिनींना. नावाला मी बनवली.
थांबा.
एका साईडला भाकरी, एका साईडला भुर्जी. सकाळचा नाश्ता रेडी.
किती टाकू?
चिल्लर पार्टी सकाळ सकाळ.
तू का तू का
नवरा बघताय पाठवून.
तो बघतोय. आता कसा उठला मग बोलतो फोन उठू उठू हा किती
सगळे पोरा करतात तेव्हा तुला काय वाटत?
हा. किती चेष्टा हा?
तुमच्यासारखे कोण नाही करत. ह्यांच्यासारखे कोण मस्ती करता?
एक दे.
तुमचंच पाहिजे.
शेंगावरती शेंगा बघा.
चला सोबत कोण काय बोलणार नाही ना?
एकदम रिलॅक्स. असं कधीतरी यावं असं म्हणजे सुट्टीमध्ये गावी खरंच खूप छान छान वाटतं. पण नारळ पाणी पिणारच.
चिकूच्या झाडावर नारळ नाही काढायचे.
दादा लय मेहनत केली हो.
जास्त आडमी लावून फायदा नाही. I am very serious about that.
कोणतरी शिरला होता इथं.
हा, गाय बैल आलेला.
पाठी टेकून याला टेकून दगडाला.
काय खाल्ला नाही?
फायनली.
फायनली आम्हाला नारळ पाणी पियाला भेटणार आहे. एवढी मोठी शिडी आणून बाबा चढलेत आता वरती.
ते उतरायला लागेल पप्पा त्यासाठी.
कसा नारळ?
शिडी आतमध्ये जाणार.
नाही, मी बाबांना बघितलेच नाही. स्पर्धा चालू आहे इकडे, कोण पहिला नारळ बाहेर काढतंय.
पप्पा, ही नारळाची शेंडी आहे.
हा, माहिती आहे.
आणि इकडे एक चालू आहे, यांचं स्टार्टिंगच होतंय अजून.
कोयतीला धार नाही.
जुन आहे, जुन आहे, जुन आहे.
झालेला आहे तयार नारळ.
बघा किती नारळ काढले.
4, 6, 10, 12, 14, 15, 16, 17, 18, 20.
त्याच्या खाली आहेत. इकडे आहेत दोन.
22, 25 झाले. 25, 30 नारळ काढले.
25-30 नारळ.
हे कशाला पूर्ण शेंडी काढतो?
अरे.
शेंडी पूर्ण कशाला काढतो?
पाणी पी रहा मैं.
बनवले थोडीशी, काय करताय त्याची एवढी बनवले.
तो होल मारतो.
अरे, एक ना दोन बाजूला होल मारायला लागतो, तर तो पास होणार पाणी.
त्या साईडला अपोजिट, अपोजिट.
इथं लावायचे हा दादाला.
हा, त्या साईडला.
ह्या झाडाला त्या साईडला
माहिती नव्हतं याची झाडं बनते.
हे का आहेत ना
हा, तुम्हाला माहिती नाही, खराटा बनवतात ना ते ह्याच्यात.
त्या साईडला आहेत ते काय?
धर.
उजूताईंना माहिती नव्हतं.
काय काय
माहिती तुला.
50 लोकांची आहे. एक.
तर आजचा नवीन व्हिडिओ आहे, म्हणजे आज आम्ही जाणार आहोत मुरुड बीचवरती फिरण्यासाठी आणि तिकडे तुम्हाला बघायला मिळेल की आम्ही किती मजा करतोय किती नाही वगैरे.
मोरया! नवीन मेंबर ऍड झालेला आहे. आई हात दाखव,
हा तसा दाखव.
आई हात दाखव.
असं कर.
आईचा हाय फाय. आता मुरुडला वे टू मुरुड.
आणि आमचे ST आहे बहुतेक.
पुढे बघा आम्ही किती जण बसलोय. वा, 1 2 3 4. इको मध्ये आपण 4 जण ऍडजस्ट झालोय. पुढे
थांब गाडी. आणि हा कोलबी प्रकल्प आहे, चिचघर आणि नांदले या दोन गावांच्या मध्ये आहे. इकडे कोलबीची शेती होते.
हा चांगलंच चांगलं. तुला चांगला ब्लॉग.
चला फास्ट व्हायला, फास्ट व्हायला. आपण का चालू चाललोय.
मार्केट दाखवतात मला, एवढे दिवस दाखवलं नाही ना.
आपली गाडी पाठी फसले. ट्रॅफिक मध्ये उभा राहण्यापेक्षा आपण चालत चालत जरा मार्केटची मजा घेऊ. आता आपण जाऊया कुठे?
हा, असं निवांत वेळ भेटत नाही ना मार्केट बघायला वगैरे मुरुडचं.
आता आपण मुरुडचा मच्छी मार्केट जरा, मुरुडचा मच्छी मार्केट
सुरमई सुरमई.
सगळं हे आता त्यांचा निघायचा टाइम आहे. सकाळी मार्केट भरलेलं असतं, आतमध्ये पण असतं मार्केट.
हा एकदम. आणि ते सुकट वगैरे जी सुकी मच्छी आहे ती स्वस्त मिळेल.
हा ते बघ. तर सोडे सुकतात, सोडे सुकतात.
सुकत घालतात इकडे. सुकवलं, सुकत घातलेलं ते
हे काय माहितीये का, हिला तवसालकर वाडी बोलतात, तवसालकर.
आम्हाला पण दाखवा. मला अजून मी जास्त एवढी फिरली नाही.
इथे बांबू हाऊस आहे, तवसालकर वाडी.
तर आम्ही मुरुडला उतरलोय. इकडे मागे पण बघताय.
आमच्या गावाच्या जवळ आहे त्यामुळे काही वाटत नाही, पण बाहेरून खूप जण बघायला आले.
मोठ्याला धावता येत.
माव इकडे फुल एन्जॉय करते.
ए हाय कर माऊ.
आणि त्याच दिवशी मुरुडमध्ये जत्रा होती, त्यामुळे भरपूर स्टॉलवाले होते. म्हणजे जे काय आपल्या जत्रेमध्ये जेवढं सामान मिळतं तेवढंच होतं. तर मी तुम्हाला फास्टमध्ये एकदा दाखवते. आणि इकडे सनसेट झालेला. तर इकडे बघताय तुम्ही, आता नवीनच काम सुद्धा झालेलं आहे. हे सगळं फोटोज वगैरे आलेच असतील गुगलवरती. तर संध्याकाळचं इकडे खरंच खूप छान वाटतं. पाण्यातून खेळून सगळे दमून आलेले, तर नंतर आल्या आल्या जेवायला बसलो.
हो, हे काय आहे सांगा?
आंबील.
पल्लवी.
आमच्या गावची शान आंबील.
एक प्लेट द्या आम्हाला दोघांना.
आंबील स्पेशल.
आता आलो कुठे? रोहाला आलो ना?
हा.
घरी व्हिडिओ काढायलाच विसरलो. चाललो आता मुंबईला.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर अँड कमेंट नक्की करा.